मकर संक्रांत दोन हजार पंचवीस यावर्षी महिलांनी चुकूनही घालू नका या रंगाची साडी आणि बांगड्या. कोणता रंग परिधान करणे आहे शुभ? जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती. मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठला तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते पाहूयात. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी या मकर संक्रांतीला महिला नेसू शकतात. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्कीच लाखेच्या बांगड्या नक्की महिलांनी घालाव्यात. तर मग या मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे आणि काळ्या रंगाशिवाय वेगवेगळ्या रंगाच्या साड्यासुद्धा आपण घालू शकतो. तर मग नक्कीच या मकर संक्रांतीला हे नियम पाळा आणि या रंगाच्या बांगड्या घाला. माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.